पण खूप आनंदाची अशी बातमी आहे ती म्हणजे आठ हजार तीनशे सव्वीस जागांसाठी नवीन जाहिरात पण प्रसिद्ध झाली, अर्ज करायला सुरुवात पण झालेली आहे आजपासून मित्रांनो. आणि दहावी पास असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, फक्त दहावी पास या ठिकाणी पाहिजे आहे. आणि विशेष म्हणजे अजून आनंदाची बातमी म्हणजे महिलांना एक रुपया पण या ठिकाणी फी नाही, एकच परीक्षा आहे मित्रांनो. आणि या परीक्षेचं माध्यम सुद्धा मराठीमध्ये अस्सल आपल्या मातृभाषेतून ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. त्यामुळे तुमचे जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईक त्यांना जर तुम्हाला वाटतं की त्यांना पण तुमच्या माहितीमुळे या ठिकाणी नोकरी भेटली पाहिजे तर त्यांच्यापर्यंत अवश्य अवश्य आवर्जून मित्रांनो तुमच्या जिवलग माणसांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि एकही व्हिडिओ आपण आलतू फालतू एकही बनवत नाही मित्रांनो, एकही शब्द या व्हिडिओमध्ये तुम्हाला इतर फापट पसारा दिलेला नाही, सगळं टू the point official अधिकृत माहितीसह फॅक्टसह सगळं तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्यामुळे आजच फॉर्म भरा आणि तयारीला लागायचा आहे. याबद्दल तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. त्याच्यापूर्वी अजून एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे मी तुम्हाला वारंवार देत असतो मित्रांनो, रेल्वे भरतीची सुद्धा तुम्ही या ठिकाणी तयारी केली पाहिजे, कारण रेल्वे भरती सुद्धा तुम्ही मराठीमधून देऊ शकता आणि याची तयारी सुद्धा या ठिकाणी आपण मराठीमधून करून घेतो मित्रांनो. आणि एकदम याचे live classes, recorded classes, notes, test हे फक्त मित्रांनो आपण दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला देत आहे संपूर्ण. आता तुम्ही हे जो व्हिडिओ पाहता आहे मित्रांनो त्या व्हिडिओची सुद्धा या ठिकाणी तयारी आपण याच क्लासमध्ये करून घेणार आहे. या जाहिरातीची सुद्धा तयारी यामध्येच करून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहे, टेस्ट आहेत, नोट्स आहेत, हे सर्व एक वर्ष व्हॅलिडिटीसह तुम्हाला दिलं जातं. आणि जरी तुम्ही लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो, रेल्वेने दोन हजार चोवीसचं या ठिकाणी कोणत्या परीक्षा कधी होणार आहे त्याचे वर्षभराचे वेळापत्रक जाहीर केलेलं आहे, ते पण आपण बघूया. दहावी झालं असेल, बारावी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तरी सुद्धा तुमच्यासाठी भरपूर संधी आहेत मित्रांनो. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की कोणकोणत्या संधी आहेत तर व्हिडिओ अगोदर पूर्ण पहा आणि त्यानंतर मला या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. निम्या जाहिराती जवळपास मित्रांनो रेल्वेने या ठिकाणी जे ॲन्युअल कॅलेंडर त्यांचं वार्षिक कॅलेंडर जाहीर केलेलं आहे त्या पद्धतीने निम्म्या जाहिराती ऑलरेडी येऊन गेलेल्या आहेत. जानेवारी ते जूनमध्ये त्यांनी सांगितलं होतं ए एल पी टेक्निशियन येतील, तर मित्रांनो ए एल पीच्या जवळपास पाच हजार सातशे सांगितल्या होत्या, परंतु आता नुकत्याच त्यांनी जाहिरात वाढवून काय सांगितलेलं आहे, अठरा हजार जागा या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत. टेक्निशियनच्या पण मित्रांनो या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत, आर पी एफच्या पण आपल्याला माहिती आहे येऊन गेले आहेत, बऱ्यापैकी फॉर्म भरलेले पण आहेत, म्हणजे तीस हजार जागा तर येऊन गेल्या. आता लाखो जागा अजून पण तुमचा इंतजार करत आहेत मित्रांनो. जे म्हणजे एन टी पी सी ग्रॅज्युएटची या ठिकाणी जुलै सप्टेंबरमध्ये येईल त्यांनी सांगितलेलं आहे. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे टी सी सारखे बारावीवरून असणारे हे पण यामध्येच येणार आहेत मित्रांनो जुलै सप्टेंबरमध्ये. ज्युनियर इंजिनियर आहे, पॅरामेडिकल कॅटेगरी आहे, ऑक्टोबर डिसेंबरमध्ये ग्रुप डीची भरती येणार आहे, म्हणजे दहावीवाल्यांसाठी सर्वात मोठी भरती असते मित्रांनो. दोन हजार एकोणीसला एक लाख तीन हजार पदं फक्त या भरतीची भरली गेलेली होती आणि ही सुद्धा परीक्षा तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता. आणि याचा अभ्यासक्रम काय असतो तर तुमचा कितीही अभ्यासामध्ये गॅप असू द्या मित्रांनो, कितीही वर्षाचा गॅप असू द्या, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आपण या ठिकाणी समजावून दिलं जातं. मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र असेल हे सगळं घटक मित्रांनो, त्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, त्यानंतर अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळे या ठिकाणी पाचशे तेवीस टॉपिक आपण या ठिकाणी काढलेले आहेत. मागील दहा वर्ष कोणत्या कोणत्या घटकावर रेल्वे विचारलं जात आहे, त्यामुळे हे डिटेल सिलेबससह तुम आपला हा क्लास मित्रांनो एकदम टू the point न भरकटता चाललेला असतो. त्यामुळे हे सगळं तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात, Live class, recorded class, test, notes याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. त्यामुळे जॉईन केलं नसेल तर नक्की नक्की आपला हे लाईव्ह प्लस या ठिकाणी सरळ सेवा प्लस रेल्वे मार्गदर्शक बॅच आपण जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही जो स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावरतीच कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माहिती समजली असेल तर डायरेक्ट दोनशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट मित्रांनो याच व्हॉट्सअप नंबरला बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर पाठवलं की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. नवीन कोणत्या भरत्या आल्या वगैरे त्याची पण अपडेट तुम्हाला या ग्रुपमध्ये भेटत राहणार आहे. चला तर मग आजचे जे काय मित्रांनो महत्त्वाचे तुम्हाला अजून एक अपडेट जी सांगायची आहे, जे की थंबनेलवरती तुम्ही बघितलं की दहावी पासवरून आहे. ओके, तर कधीपासून मित्रांनो अर्ज सुरू आहेत आणि कोणकोणत्या पोस्ट आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी मित्रांनो मल्टीटास्किंग, ओके, हे एक पद आहे आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी म्हणजे मल्टीटास्किंग नॉन टेक्निकलचं पद आहे, त्यामुळे फक्त दहावी पात्रता दिलेली आहे. आणि दुसरं आहे मित्रांनो या ठिकाणी हवालदार हे पद आहे. तर ते दोन्हीची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एम टी एस हे चांगलं पद आहे, ऑफिशियल आहे, तिथं कोणतंही फिजिकल वगैरे नाही, फक्त एकच परीक्षा आहे एम टी एससाठी. सगळं डिटेलमध्ये मी माहिती काढलेली आहे, संपूर्ण डिटेलमध्ये पाहूया. बघा सत्तावीस सहापासून म्हणजे आजपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. एकतीस सातपर्यंत, एकतीस जुलैपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर ही तर झाली कधीपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. आणि या ठिकाणी याची परीक्षा जी असणार आहे ती ऑक्टोबर नोव्हेंबर याची काय असणार आहे मित्रांनो, तर याची कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे. एकच परीक्षा आहे, फोटो दिसतंय का प्री मेन्स, ते पण तुम्हाला या ठिकाणी अजून डिटेलमध्ये दाखवणार आहे, पण इथं पण तुम्ही लक्षात ठेवा एकच परीक्षा आहे, ती ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. आणि तुम्हाला लगेच जॉईन झाले की तुम्हाला मॅथ्सचे सगळे लेक्चर असतील, इंग्रजी व्याकरण पण यामध्ये आहे ते पण तुम्हाला दिलं जाईल. हे सगळं कंटेंट तुम्हाला याच्या परीक्षेचं पण दिलं जाईल, या दोनशे नव्याण्णवमध्येच तुम्हाला भेटून जाणार आहे. ओके, तर या ठिकाणी जर आपण बघितलं multitasking non technical staff आणि हवालदार या पदांसाठी ही भरती होत आहे. वॅकन्सी जर आपण या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो एम टी एसची पदं आहेत चार हजार आठशे सत्त्याऐंशी आणि हवालदारची पदं आहेत मित्रांनो तीन हजार चारशे एकोणचाळीस एवढी पदं आहेत. आपला हा व्हिडिओ जे आहे ते दिव्यांग व्यक्ती आहेत, ओके, पी डब्ल्यू डी कॅटेगरीमधले, ते पण बघू शकतात मित्रांनो, बघू बघत असतात तर त्यांचं पण म्हणणं आहे की आमच्यासाठी थोडंफार सांगत जावा. तर बघा या बांधवांसाठी जर आपण बघितलं मल्टीटास्किंग स्टाफसाठी तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा की एवढ्या एवढ्या कॅटेगरी तुमच्या दिव्यांग सर्टिफिकेटमध्ये जर एवढ्या कॅटेगरी असतात तर तुम्ही या ठिकाणी सुटेबल आहात. ओके, जे दिव्यांग व्यक्ती आहेत, जे हँडिकॅप्ड व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी या ठिकाणी एवढ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही सुटेबल आहात हे लक्षात ठेवा. कशासाठी, एम टी एससाठी. ओके, तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि हवालदार पदासाठी तुम्ही एवढ्या कॅटेगरीमध्ये आहेत, ओके, एवढ्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी काय मित्रांनो तुम्ही पात्र आहात आणि ही तुमच्याकडून रिक्वायरमेंट रिक्वायरमेंट आहे हवालदार पदासाठी. एस म्हणजे तुम्ही सिटिंग करू शकता, एस टी म्हणजे या ठिकाणी स्टँडिंग, ओके, वॉकिंग, तर हे या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे. तर ही पी डी एफ मी टेलिग्रामवरती टाकतोय आपल्या EXAMWADI, तिथून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाची अट काय आहे मित्रांनो, तर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तुम्हाला, एज्युकेशन क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता तुम्हाला काय पाहिजे आहे, तर काय पाहिजे मित्रांनो essential education qualification, the candidate must have passed matriculation examination, म्हणजे तुमचं दहावी असणं गरजेचं आहे, फक्त या ठिकाणी दहावी.
आणि सोबतच ऑर म्हटलेलं आहे, जर एखाद्याचं दहावी नसेल झालेलं तर त्याला काय पाहिजे मित्रांनो, त्याच्या इक्विव्हॅलंट या ठिकाणी पाहिजे. इक्विव्हॅलंट म्हणजे ज्याचं I T I झालेलं असतं किंवा ज्याचं अजून या ठिकाणी दहावी रिलेटेड जे झालेलं आहे तर ते या ठिकाणी चालू शकतं. आणि ही दहावी तुमची एक आठ दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी तुमच्याकडे पाहिजे आहे. ओके, एक आठ दोन हजार चोवीसच्या अगोदर तुमचं दहावी झालेलं असलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तोपर्यंत तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे दहावी तोपर्यंत, म्हणजे त्या डेटपर्यंत तुमचं दहावी या ठिकाणी तुम्ही दहावी पाहिजे आहे. त्याच्यानंतर जर झाला म्हणजे एखाद्याचा आता दहावीची परीक्षा दिली आणि तोपर्यंत रिझल्ट नाही आला किंवा नववी आहे तरी नाही चालणार. एक दहावी तुम्हाला या डेटला तुमच्याकडे पास पाहिजे म्हणजे पाहिजेच आहे. ओके, हे लक्षात ठेवा, एक आठ दोन हजार चोवीस. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. ओके, सगळी डिटेलमध्ये मित्रांनो माहिती पाहणार आहोत की या ठिकाणी परीक्षा फी किती आहे, वय किती लागतं आहे, परीक्षा कोणत्या कोणत्या शहरामध्ये तुम्ही देऊ शकता, सगळं डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत, ताण घेऊ नका. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर अजून आपल्याला महत्त्वाचे मध्ये कॉम्प्युटर बेस्ड एक्झाममध्ये काय काय विचारलं जातं. एक म्हणजे काय मित्रांनो, तर सेशन वनमध्ये या ठिकाणी न्यूमेरिकल ॲबिलिटी आणि रिजनिंग हे आहे. आता हे यामध्ये जर तुम्ही पास झाला तर तुमचं हे चेक केलं जाणार आहे, हे तुमचं चेक केलं जाणार आहे. मग हे जे आहे ते तुम्हाला काय मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तुम्हाला याचे मित्रांनो या ठिकाणी वीस प्रश्न दिले आहेत, साठ मार्क म्हणजे number of question maximum mark या ठिकाणी वीस प्रश्न साठ मार्क या ठिकाणी दिलेले आहेत आणि वेळ तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो पंचेचाळीस मिनिटं. मग हा पंचेचाळीस मिनिटं संपली की ऑटोमॅटिक लगेच हा सेक्शन तुमचा त्याच दिवशी त्याच ठिकाणी चालू होतो, लगेच सेशन दोन चालू होतो. मग इथं पंचवीस प्रश्न आहेत मित्रांनो, इथं पंचवीस प्रश्न कशा जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेजचे. मग आता हे यांनी असं का केलेलं आहे मित्रांनो, दोन सेक्शन का केलेलं आहे, तर इथं त्यांनी त्याचं दिलेलं आहे डिटेलमध्ये किंवा टू सेशन जे दिलेलं आहेत तर काय केलेलं आहे, हे सेम डेला या ठिकाणी चालू होणार. असं नाही की दोन एक्झाम आहेत, लगेच त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी पहिला पेपर झाला पंचेचाळीस मिनटं, ओके कंप्लीट झाला सेशन की लगेच क ऑन कम्प्लिशन ऑफ पंचेचाळीस मिनटं session one will get automatically close, तुमचा लगेच ऑटोमॅटिक क्लोज होणार इमिडिएटली. लगेचच काय होणार, after completion of session one लगेच session two will be start, तर लगेच हे सेशन टू तुमचा स्टार्ट होणार आणि तो पंचेचाळीस मिनटं चालणार. म्हणजे हे जे आहे मित्रांनो तर ह्याचं खूप म्हणजे महत्त्व खूप आहे. आता दिसताना जर सेशन वन आणि सेशन टू दिसलं, सेशन वनमध्ये गणित बुद्धिमत्ता विचारलेला आहे आणि सेशन दोनमध्ये जे जी के आणि इंग्लिश विचारलेला आहे. हे दिसताना जर सोपं सोपं असं एकदम दिसलं पण याचं कट ऑफमध्ये खूप मॅटर आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. कारण आपण पाहतो व्हिडिओ तो डायरेक्ट सक्सेसपर्यंत घेऊन जाण्यासाठीच पाहिजे, अर्धवट माहिती पाहिजेच नाही. ठीक आहे, त्यासाठीच आपण तयारी पण करून घेतो या दोनशे नव्याण्णवमध्ये, जे की तुम्हाला डायरेक्ट यशामध्ये टू the point त्या ठिकाणी घेऊन जाऊ अशी या ठिकाणी परफेक्ट तयारी. त्यामुळे हे पाहताना पण व्यवस्थित पहा. आता बघा इथं पंचेचाळीस मिनिटं हे संपली की लगेच हे काय होतं ऑटोमॅटिक पंचेचाळीस मिनिटं चालू होते. म्हणजे असं का केलेलं आहे बाबा, याचं काय कारण काय आहे मित्रांनो, याचं असं करण्याचं कारण काय आहे ते पण बघूया. आणि या ठिकाणी अजून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो ही जी परीक्षा आहे तुम्ही आपल्या मराठी मातृभाषेमध्ये देऊ शकता, ते पण आपण या ठिकाणी बघा. The question will be English, Hindi आणि दुसरं म्हणजे तेरा रिजनल लँग्वेजमध्ये, या रिजनल लँग्वेजमध्ये आपल्या मराठी मातृभाषेचा उल्लेख आहे, ते पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मग या ठिकाणी बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सेशनचं महत्त्व काय आहे, तर जे आपले गणित बुद्धिमत्ता आहे त्याला ए I session one म्हटलेलं आहे, तर त्यासाठी कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नाही. महत्त्वाचं म्हणजे कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नाही. ओके, आणि सेशन दोनला काय मित्रांनो, त्याला या ठिकाणी there will be negative marking, म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, one mark for each wrong answer, म्हणजे तुमचा एक चुकला की एक मार्क तुमचा बरोबर जो आला त्यातला कट होणार. म्हणजे या ठिकाणी सेशन दोनला जे की जी के आणि इंग्लिश आहे त्यासाठी निगेटिव्ह मार्किंग ठेवलेली आहे आणि गणित बुद्धिमत्ताला जो सेशन वन आहे त्याला निगेटिव्ह मार्किंग ठेवलेली नाही. बघा एवढ्या डीपमध्ये आपल्याला वाचावं लागतं जेणेकरून आपली स्ट्रॅटेजी बनवायला आपल्याला फायदा होतो. तुम्हाला सर थंबनेलवर तर मोठ्या अक्षरात तुम्ही मराठी भाषा लिहिले, सांगा इथं कुठे मराठी भाषा, तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो आपल्या मराठी भाषेमधून तुम्ही पेपर देऊ शकता. तर computer based examination will conduct Hindi, English आणि या सगळ्या भाषेमध्ये म्हणजे त्या त्या राज्यामध्ये आपण या ठिकाणी परीक्षा देऊ शकता. आणि आपल्या महाराष्ट्रासाठी मित्रांनो जवळपास सगळ्यापेक्षा जास्त जागा आपल्याला महाराष्ट्राला या ठिकाणी पाहायला भेटतील. ओके, म्हणजे ज्या जास्त जागा आहेत त्यापैकी महाराष्ट्र पण या ठिकाणी जास्त जागामधला एक राज्य आहे, ते पण मी आपण बघणार आहोत की जागा या ठिकाणी फक्त महाराष्ट्राला किती आहे ते पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. याचा हा जो काही सिलेबस त्यांनी डिटेलमध्ये दिलेला आहे मित्रांनो, ओके, मॅथमॅटिक्स असेल, रिजनिंग असेल, जनरल अवेअरनेस असेल आणि इंग्लिश असेल, तर हा सगळा सिलेबस आपल्या ह्या दोनशे नव्याण्णव बॅचमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आता मला इथं सेपरेट बॅचेस पण करता आले असते, जास्त पैसे मला भेटले असते प्रत्येक सेपरेट सेपरेट विद्यार्थ्यांना, परंतु मित्रांनो तसं करायचं नाही, कारण तुम्हाला या ठिकाणी जिथं जिथं कव्हर होतोय मराठी मातृभाषेमधून जे सेंट्रलच्या परीक्षा आहेत, महाराष्ट्र शासनाच्या परीक्षा आहेत, त्या आपल्या या दोनशे नव्याण्णव रेल्वेची पण तयारी हो आपण सेपरेट तुम्हाला सांगितलं, पाचशे तेवीस पॉईंट काढलेले आहेत, प्रत्येक घटकावर कसे रेल्वेचे प्रश्न विचारले ते पण मी तुम्हाला सांगत असतो. सरळ सेवेचे पण या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत कंटेंट आणि ह्या एम टी एचा सुद्धा त्यामध्ये सिलेबस आपला कव्हर होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं बिंदास तुम्ही जॉईन केलं नसेल तर ती बॅच जॉईन करा. आता या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी फायनल सिलेक्शन नेमकं कसं होणार आहे, सेशन एक सेशन दोन दिलं आहे, मग नेमकं सिलेक्शन फायनल कसं होणार आहे ते एकदम सोप्या भाषेमध्ये थोडक्यात सांगतो. बघा मोड ऑफ सिलेक्शन काय दिलं आपल्याला तर माहिती की दोन एक्झाम होतात, सेशन वन आणि सेशन दोन, म्हणजे एकाच वेळेस पंचेचाळीस मिनिटं पहिल्या झालं की लगेच दुसरं पंचेचाळीस मिनिटं चालू होत आहेत. ओके, म्हणजे एकच एक्झाम आहे पण त्यांनी एका ह्याच्यामध्ये दोन सेशन केलेले आहेत. मग त्याचं काय केलं बा, असं का केलेलं असेल, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय सांगितलं मित्रांनो, सेशन वनचा जो पण या ठिकाणी तुमची मार्क आहेत ती इव्हॅल्युएट केली जाणार आणि त्याच्या परफॉर्मन्सवर तुम्हाला सेकंड दोनचं काय केलं जाणार, इव्हॅल्युएट केलं जाणार. बघा ज्या कॅन्डिडेटला या ठिकाणी म्हणजे सेशन वनमध्ये चांगली मार्क मिळालेले आहेत गणित बुद्धिमत्ता, त्यांचाच पेपर सेशन दोन या ठिकाणी चेक होणार आहे. म्हणजे सेशन वन तुमच्यासाठी महत्त्वाचं कशासाठी आहे, तर सेशन वन महत्त्वाचं आहे तुम्हाला सेशन दोनमध्ये एंट्री करण्यासाठी, कट ऑफसाठी नाही. कट ऑफसाठी या ठिकाणी टोटल जर आपण या ठिकाणी बघितलं सेशन वन, ओके, सेशन वनमध्ये तुम्हाला या ठिकाणी अनरिझर्वसाठी थर्टी पर्सेंट, ओबीसीसाठी आणि ई डब्ल्यूसाठी पंचवीस टक्के आणि बाकी कॅटेगरीसाठी वीस टक्के जर तुम्हाला मार्क मिळाली तर तुम्ही सेशन दोनचा तुमचा पेपर चेक होणार, अदरवाईज तुमचा पेपर सेशन दोन चेक होणार नाही. आणि सेशन वन दोन जर चेक नाही झाला तर तुमचं फायनलमध्ये काहीच उपयोग नाही. ठीक आहे, कारण फायनलचे मेरिट या ठिकाणी बनणार आहे. एम टी एसबद्दल आपण या ठिकाणी बन बोलतो आहोत, तर एम टी एससाठी स्पष्टपणे या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की सेशन दोन मधला जो काही परफॉर्मन्स आहे तर त्याच्याच आधारे काय केलं जाणार आहे मित्रांनो, फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी बनवली जाणार आहे. म्हणजे तुमचं जे पण जी केमध्ये आणि जे पण मित्रांनो इंग्लिशमध्ये मार्क मिळालेले आहेत तर त्याच्याच आधारे तुम्हाला काय होणार आहे या ठिकाणी फायनल तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. जे गणित बुद्धिमत्ता आहे ते फक्त सेशन दोनमध्ये पोहोचण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ क्लिअर करायचा आहे.
हे पाहिलं आपण एम टी एस पोस्टसाठी. मग हवालदार पोस्टसाठी काय मित्रांनो, तर हवालदार पोस्टसाठी या ठिकाणी जर बघितलं तर एक्झामिनेशन आपले या ठिकाणी पहिल्यांदा कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार, जे आता सांगितलं त्याच पद्धतीने होणार. आणि त्यानंतर तुमची एक फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे. मग त्यामध्ये काय काय हवालदारसाठी बरं का, एम टी एससाठी काहीसुद्धा नाही. एम टी एससाठी फक्त हे दोनच सेशनवरती तुमचं होणार आहे. यामधलं तुमचं फक्त या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ क्लिअर करायचं आहे. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला यामध्ये यामधली मार्क तुमची कट चेक केली जाणार. सेशन दोनमधली फायनल मेरिट लिस्टसाठी मार्क चेक केली जाणार आहेत. हे फक्त तुमचं या ठिकाणी फक्त काय मित्रांनो तुमची या ठिकाणी कट ऑफ क्रॅक करून पुढे जाण्यासाठी या ठिकाणी उपयोगी ठरणार आहे. ठीक आहे, मॅथ आणि रिझनिंग इथं फक्त मगाशी सांगितल्या पद्धतीने इथं फक्त या ठिकाणी तुमची मार्क या ठिकाणी याची फायनल मेरिट लिस्टसाठी ग्राह्य धरली जाणार आहे जनरल आवड. मग आता हे तर झालं, हे दोन्हीसाठी पण असणार आहे परीक्षा. ठीक आहे, हे दोन्हीसाठी परीक्षा असणार आहे. मग हवालदारसाठी वेगळं काय आहे? आता इथून पुढे मी तुम्हाला फक्त हवालदारचं सांगतो. तर हवालदार या पोस्टसाठी मित्रांनो महिला आणि पुरुष दोन्ही पण अर्ज करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही, दोन्ही पण या ठिकाणी ॲप्लिकेबल आहात. ओके, यासाठी जर आपण बघितलं तर काय आहे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, तर या ठिकाणी पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर आहे, पंधरा मिनिटं या ठिकाणी चालायचं आहे. रनिंग बिनिंग काही या ठिकाणी ताण घ्यायची गरज नाही. ओके, सोळाशे मीटर पंधरा मिनिटामध्ये, ओके, आरामशीर या ठिकाणी आहे, काय ताण घ्यायचं, वॉकिंग आहे. आणि महिला उमेदवारांसाठी तर मित्रांनो फक्त एक किलोमीटर आहे वीस मिनिटामध्ये. बघा किती आरामशीर पद्धत दिलेली आहे, काय ताण घ्यायची गरज आहे का, धावाधाव नाही, काय नाही काय नाही. ओके, हे आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं फिजिकल स्टँडर्ड टेस्ट या ठिकाणी अजून आपल्याला काय पाहिजे, उंची बिंची काय आहे का, तर आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं मेल कॅन्डिडेटसाठी आपल्याला एकशे सत्तावन्न सेंटीमीटर तुम्हाला उंची पाहिजे आहे आणि छाती या ठिकाणी एक्क्याऐंशी सेंटीमीटर तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. ओके, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि फुगवून जर या ठिकाणी बघितलं तर अजून पाच सेंटीमीटर तुमची वाढली पाहिजे आहे. महिलांसाठी हाईटचा काय क्रायटेरिया दिला आहे, महिलांसाठी महिलांसाठी या ठिकाणी एकशे बावन्न सेंटीमीटर हाईट हे हवालदारसाठी फक्त आहे बरं का, एम टी एससाठी याचा काही संबंध नाही. एम टी एसला असलं काही दिलं नाही, फिजिकल बिजिकल त्याचा काही ताण घेऊ नका. ओके, हे फक्त हवालदार पोस्टसाठी. सुरुवातीलाच मी सांगितलं दोन पोस्ट आहेत, एक म्हणजे एम टी एस आणि दुसरी म्हणजे हवालदार. मग हे हवालदारसाठी सांगतोय मी आता. एम टी एसचं तर मगाशी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं, एम टी एसवाले आता व्हिडिओ सोडून गेले तर चालतील. रेल्वेबद्दल माहिती पाहिजे असेल तर थांबा, शेवटी शेवटी मी अजून रेल्वेची महत्त्वाची माहिती देणार आहे. ठीक आहे, मग आता वेट किती पाहिजे मित्रांनो महिलांसाठी, अठ्ठेचाळीस तुम्हाला या ठिकाणी वजन पाहिजेच आहे. पुरुषांसाठी काही वजनाचा दिलेला नाही क्रायटेरिया, पुरुष पुरुषांसाठी फक्त छातीचा क्रायटेरिया दिलेला आहे, महिलांसाठी वजनाचा क्रायटेरिया दिलेला आहे, हे लक्षात ठेवा. तर या पद्धतीने असणार आहे. आता वयाचा काय क्रायटेरिया भाऊ, एज, ओके, महत्त्वाचं म्हणजे अजून वय आपलं राहिलेलं आहे. ठीक आहे, वय वय किती पाहिजे आहे या भरतीसाठी एम टी एस आणि हवालदार यासाठी जर वय बघितलं तर इथं दोन ग्रुप पडतात मित्रांनो, एक म्हणजे अठरा ते पंचवीस हे पण विद्यार्थी भरू शकतात आणि अठरा ते सत्तावीस, पंचवीसपेक्षा जास्त ज्यांचं वय झालेलं आहे तर ते पण दोन असे ग्रुप पडतात, दोन्हीचा कट ऑफ वेगवेगळा लागतो. ज्या ज्या डिपार्टमेंटला जी जी आवश्यकता आहे, काही डिपार्टमेंटला कमी वयाची पोरं लागतात, काही डिपार्टमेंटला जास्त या वयाची चालतात, मग त्यानुसार त्यांचं ठिकाणी पुढं काय होतं मित्रांनो, मेरिट लागत असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त सत्तावीस वयापर्यंत फॉर्म भरू शकता. एकदम असं सोप्या भाषेत जर बोलायचं तर सत्तावीस वर्ष ओपनसाठी काय वय आहे असं धरून चाला. ठीक आहे, आणि त्यानंतर वय वाढ जर बघितलं तर एस सी एस टीला मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाच वर्ष सूट दिलेली आहे.
ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट दिलेली आहे आणि बाकी आपण या ठिकाणी पी डब्ल्यू डी अनरिझर्व असतील तर दहा वर्ष आहे, ओ बी सीसाठी पी डब्ल्यू डी या ठिकाणी तेरा वर्ष सूट आहे, म्हणजे दिव्यांग व्यक्तींसाठी ही सूट आहे. ओके, एस सीसाठी पंधरा वर्ष तुम्हाला या ठिकाणी सूट दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण आपापल्या याच्यानुसार सूट बघू शकता. हे वय जे कन्सिडर केलेलं आहे तर तुम्ही वय कोणत्या तारखेला मोजायचं आहे, एक आठ दोन हजार चोवीसला तुमचं या ठिकाणी वय मोजायचं आहे, त्यानुसार आपलं एवढं तुम्हाला वय या ठिकाणी पाहिजे आहे. तर हे झालं वयाच्या बाबतीमध्ये मित्रांनो. हे सगळं सांगितलं की अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहे, वय काय लागतं आहे मित्रांनो, अभ्यासक्रम काय आहे, हे सगळं सांगितलेलं आहे. रेल्वेच्या किती जागा मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत, दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, त्यामुळे आता अभ्यासाला तुटून पडा. रेल्वे भरती प्लस सरळ सेवा प्लस आत्ता जे एम टी एस सांगितलं त्याची पण तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो सर्व कंटेंट भेटून जाणार आहे. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड आहेत, नोट्स आहेत, टेस्ट आहेत आणि हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला दिलं जात आहे. त्यामुळे नक्की नक्की मित्रांनो तुम्ही या बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला संपर्क साधायचा आहे रेल्वे प्लस सरळ सेवा मार्गदर्शकसाठी. ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी वय बसत नव्हतं तर त्यांनी ताण घेऊ नका मित्रांनो. रेल्वेच्या या जागामध्ये तुम्हाला वयामध्ये जास्त या ठिकाणी तुमची शक्यता आहे, या ठिकाणी वय बसू शकतं. ठीक आहे, याच्याबद्दल वय किती पाहिजे काय पाहिजे डिटेल व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये बनवलेला आहे, खाली व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तरी पण तुम्हाला काही शंका असतील, दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल, बिंदास तुम्ही EXAMWADIला या ठिकाणी कॉल करू शकता अधिक माहितीसाठी की बाबा रेल्वेमध्ये कोणकोणत्या जागा आहेत काय आहेत. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर पाहून घ्या आणि त्यानंतर बिंदास मला कॉल करा. हा नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या व्हिडिओची पण लिंक दिलेली आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण, इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप रिसर्च करून या ठिकाणी बनवलेला आहे, त्यामुळे एक लाईक मनापासून करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिवलग व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की त्याही व्यक्तीला तुम्हाला ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमुळं फायदा होऊ होईल असं वाटत असेल तर नक्की त्यांनासुद्धा शेअर करा मित्रांनो. तुमचं ते आयुष्यभर काय करते जाणीव धरतील जर त्यांना यामधून जॉब भेटला तर. ओके, तर या ठिकाणी थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.